आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. खामगाव शहरात पुन्हा चोरटे सक्रिय झाले असून स्थानिक चांदे कॉलनी भागात काल रात्री 2.25 लाख रुपयांची घरफोडी झाली आहे. चोरट्यांनी अविनाश सोनवणे यांच्या घरातून रोख रकमेसह दागिने लंपास केले आहेत. काल रात्री सोनवणे कुटुंबीय घरी झोपले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या मागच्या खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला व घरातील अलमारी फोडून त्यातील 2 लाखाची रोख रक्कम, 20 हजाराचे दागिने असा एकूण 2,20,000चा ऐवज लंपास केला. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. यामुळे या परिसरात खळबळ उडाली असून घडल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी तपासासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. याबाबत अविनाश ओंकार सोनवणे यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान पोलिसांनी आसपासच्या घरात वरील CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता 3 ते 4 चोरटे दिसून येत आहेत. त्याच्या आधारे पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.